गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. नमस्कार, माझं नाव अनय बागड आणि येथील सर्व उपस्थित मान्यवरांना माझा नमस्कार. तर या 8 दिवसांचा अनुभव सांगायला अवघड आहे, अतिशय अवघड आहे. म्हणजे पहिल्या दिवशी मी आलो, आई बाबा गेले, अशी ती उत्सुकता होती, अरे वा काय हे म्हणजे काय करणार आहे. आणि दुसऱ्या दिवशी पण मग नंतर आता ती शेवटी सवय होऊन गेली, एकदम चांगलं चांगलं वाटायला लागलं. पहिल्या 2 दिवसात आईबाबांची थोडी आठवण आली, पण मग नंतर आमचे आचार्य ते आम्हाला तसंच प्रेम द्यायचे जसे आमचे आई बाबा आम्हाला देतात. घरी आपल्याला म्हणजे वीक मधून ऍटलिस्ट एकदा तरी पिझ्झा लागतो. म्हणजे अमेझॉन वरून ऑर्डर केला, अमेझॉन नाही काय तुमचे ते डॉमिनोज वगैरे त्याच्यातून ऑर्डर केला की 2 मिनिटात पिझ्झा आला. पण इथे तसं नाही. इथे जी भाकरी आणि भाजी होती ती सरावानंतर आम्ही इतकं थकायचो की तिची चव पण आम्हाला पिझ्झा सारखीच लागायची. मग त्याच्यानंतर रोज सकाळी सकाळी उठल्यावर मी महाजन गुरुजींकडे बघायचो, 100 100 सूर्य नमस्कार, 100 सूर्य नमस्कार घालायचे. आणि इथे आपली आई सांगते, आणि 10 सूर्य नमस्कार घाल, चौथ्या सूर्य नमस्कारला आई गा उद्याच उद्या. इथे हे नियमित 100 सूर्य नमस्कार आणि आपलं इथे अशी अवस्था होते म्हणजे आपलं तर खूपच हे. मग त्याच्यानंतर इथले चिंतन वर्ग खूप शिकायसारखं आहे. काही काही लोक झोपायचे, काही काही लोक ऐकायचे, काही काही लोक चित्र काढायचे, पण तरी खूप शिकण्यासारखं आहे. आणि 8 दिवस न मोबाईलचे काढणे पहिले मला म्हणजे असा मनाला धक्का बसला, पण मग नंतर एवढे सगळे मित्र मिळाले तुम्ही सगळे की ते 8 दिवस कसे गेले ते आम्हाला कळलंच नाही. धन्यवाद.
धन्यवाद अनय. काल अनयने छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका इतकी छान केली.